Solapur अवंतीनगरच्या रस्ता स्वच्छतेकडे महापालिकेची फौज लागली कामाला. Solapur शहरातील छत्रपती संभाजी महाराज चौक ते अवंतीनगरकडे जाणारा चोपन्न मीटर रस्ता हा आजवर दुर्लक्षित होता. मात्र महापालिका उपायुक्त तैमूर मुलाणी यांच्या नेतृत्वाखाली महापालिकेचे विविध विभाग गुरुवारी सकाळीच या रस्ता स्वच्छतेच्या कामाला झपाटल्यागत लागले आहेत. रस्ते झाडणे, दुतर्फा स्वच्छ करणे, माती उचलणे, दुभाजकातील झाडी काढणे, झाडांना योग्य प्रकारचा आकार देणे आणि झाडांचे कटिंग करणे या कामासाठी महापालिकेची फौज जोमाने कामाला लागल्याचे दिसून आले. घनकचरा विभाग, नगर अभियंता विभाग, गार्डन विभाग असे विविध विभागाचे लोक संयुक्तपणे काम करताना दिसून येत आहेत. बऱ्याच दिवसानंतर या भागात महापालिकेची एवढी मोठी फौज विविध कामे करताना दिसत आहे. याबाबत महापालिकेचे उपायुक्त तैमूर मुलाणी यांनी अधिक माहिती दिली.
Solapur महानगरपालिकेमार्फत पूर्ण Solapur शहरामध्ये आठ ठिकाणी एक तास स्वच्छता मोहीम राबवण्यात येत आहे. यात सर्व गार्डन विभाग, आरोग्य विभाग, घनकचरा विभाग, सर्व मनपाचे विभाग, सर्व अधिकारी, सर्व कर्मचारी माननीय आयुक्त महोदयाच्या आदेशानुसार या ठिकाणी मोहीम राबवण्यात येत आहे. त्याच मोहिमेचा एक भाग म्हणून आज छत्रपती संभाजी महाराज चौक ते अवंतीनगर तो परिसर चोपन्न मीटर रस्त्यापर्यंत हा स्वच्छता मोहीम राबवण्यात येत आहे. यामध्ये घनकचरा विभागामार्फत रस्त्याच्या दुतर्फा स्वच्छता, गार्डन विभागामार्फत रस्त्यातील पिवा फुटपाथच्या बाबतीतील गवत, तसंच डिवायडरमधील वाढलेलं गवत, झाडांची कटिंग आणि त्यांना शेप देण्याचं काम या ठिकाणी चालू आहे. सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येते की आपण सुद्धा या मोहिमेत सहभाग नोंदवावा आणि सर्वांनी श्रमदान करावं आणि आपलं शहर स्वच्छ Solapur, सुंदर Solapur ही मोहीम राबवावी.
खास लग्न बस्ता खरेदीसाठी Maharashtra तील सर्वात भव्य दालन, भव्य बस्ता कलेक्शन, शुभमंगल सावधान, व्ही आर पवार सारीज, दोनशे पंच्याहत्तर चाटी गल्ली, Solapur. संपर्क शून्य दोनशे सतरा दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस शहाण्णव, दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस अठ्ठ्याण्णव आणि दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.